नमस्कार, W W dot Tanaji Somwanshi dot blogspot dot इनवरील ऑनलाईन कार्यशाळेमध्ये स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत ड्राईव्ह किंवा ड्रॉपबॉक्सला सेव्ह केलेल्या फाईलला आपण लिंक कशी द्यायची. आपल्या एक तर आपण ब्लॉगस्पॉटला लिंक देत असतो किंवा web ला लिंक देतो. ठिकाणी सोशल मीडियावरती आपल्या ठेवलेल्या फाईलची आपण लिंक देऊ शकतो. ती कशी द्यायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आणि ज्या फाईलला आपणास लिंक द्यायची आहे त्या फाईलला पहिल्यांदा आपल्याला ओपन करायचं आहे. माझ्याकडं एम पी थ्री डाउनलोडमध्ये विविध कविता आहेत, त्यांची लिंक देणार आहे. पहिली त्यात फोल्डर आहे. फोल्डरमध्ये विविध प्रकारच्या कविता आहेत. समजा मी प्रवीण मोरे सरांच्या कविता असणाऱ्या याची मला लिंक द्यायची आहे. या ठिकाणी आपण विविध फोल्डर बनवून मी या कविता ठेवलेल्या आहेत. आपण या ठिकाणी प्रत्येक कवितेची किंवा प्रत्येक फाईलची लिंक देऊ शकतो, वैयक्तिक किंवा पूर्ण फोल्डरची आपण लिंक देऊ शकतो. मी या ठिकाणी एक एक फाईलची लिंक देत आहे. या ठिकाणी फाईलला वरच्या बाजूला गोल आहे, वर्तुळ आहे, त्या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन येते send a link to this file, त्याला मी क्लिक करतोय आणि क्लिक केल्यानंतर मी ही फाईल किंवा ही लिंक मी या ठिकाणी मेसेजिंगला शेअर करतोय. मेसेजिंगला शेअर केल्यानंतर अशा प्रकारे मेसेज बॉक्समध्ये माझ्या ही सगळी फाईल या ठिकाणी लिंक अशा प्रकारे ओपन झालेली आहे. मी ही सर्व लिंक आता सिलेक्ट केलेली आहे वरच्या बाजूला क्लिक करून, त्यानंतर कटला क्लिक केलेलं आहे. अशा प्रकारे मी ही लिंक या ठिकाणी कट केलेली आहे. आता ही लिंक मला माझ्या ब्लॉगस्पॉटला किंवा माझ्या web ला द्यायची आहे किंवा व्हॉट्सअपला शेअर करायची आहे. व्हॉट्सअपला शेअर करायची असेल तर आपण तशा प्रकारचा मेसेज बनवून त्याखाली आपण असं टाकू शकतो की एक ते सातच्या कविता किंवा या कविता या ठिकाणी येऊन डाउनलोड करून घ्या आणि खाली लिंक पेस्ट करून टाका, त्यावेळेला ती होऊन जाईल. मी या ठिकाणी माझ्या आता ब्लॉगस्पॉटला जात आहे. या ठिकाणी जाऊन मी आता ह्या लिंक या ठिकाणी देणार आहे कवितांची. त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला या कवितांची लिंक पोस्टला द्यायची किंवा आपल्या पेजला द्यायची ते सिलेक्ट करा. पेजवरती देत असेल तर तशा प्रकारचा मेसेज टाईप करून काढा की याला क्लिक करण्यासाठी अशा प्रकारे क्लिक करा म्हणून टाईप करून काढा, त्यावेळेला आपल्याला येईल. मी या ठिकाणी न्यू पोस्टला क्लिक करतोय. न्यू पोस्टला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक ते आठ कविता अशा प्रकारे मी लिहिलेलं आहे आणि आता मी ते लिहित बसणार नाही. या ठिकाणी मी फक्त इथे क्लिक करा असं लिहिन लिहून काढेन. इथे क्लिक करा आणि याच शब्दांना मी फक्त आता या ठिकाणी लिंक देणार आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणी इथे क्लिक करा केलेलं आहे आणि या तीन शब्दांना मी आता लिंक देणार आहे. लिंक दिल्यानंतर हे सर्व शब्द अगोदर मी टाईप केलेले, क्लिक केलेले आहेत किंवा सिलेक्ट केलेले आहेत. तुम्हाला ज्या शब्दांना टच केल्यानंतर हे डाउनलोडिंग सुरू व्हायचे असेल त्या शब्दांना सिलेक्ट करा. मी या ठिकाणी इथे क्लिक करायला सिलेक्ट केलेलं आहे. लिंकवरती क्लिक करतोय मी. लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मला या ठिकाणी लिंक विचारते. मी त्यावेळेला तिकडून कॉपी केलेली लिंक, कट केलेली लिंक या ठिकाणी पेस्ट करतोय आणि पेस्ट केल्यानंतर या लिंकला मी ओके केलं आहे. अशा प्रकारे आता या शब्दांना त्या कवितांची लिंक या ठिकाणी आलेली आहे. हे पेज पब्लिश करा किंवा या पेजला नंतर विविध प्रकारच्या गॅजेटमध्ये ॲड करून आपण ठेवू शकतो. अशाच प्रकारचे आणखीन विविध उपयोग पाहण्यासाठी माझ्या ब्लॉगला भेट द्या. धन्यवाद.